प्रश्न पहिला, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? पर्याय पहिला डेसिबल, पर्याय दुसरा डिग्री सेल्सिअस, पर्याय तिसरा ॲम्पियर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला डेसिबल. प्रश्न दुसरा, विद्युत प्रवाह मोजण्याचे यंत्र कोणते? पर्याय पहिला ॲमीटर, पर्याय दुसरा फोटोमीटर, पर्याय तिसरा अल्टीमीटर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला ॲमीटर. प्रश्न तिसरा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय पहिला एकोणीसशे वीस, पर्याय दुसरा एकोणीसशे पस्तीस, पर्याय तिसरा एकोणीसशे बेचाळीस, पर्याय चौथा एकोणीसशे पन्नास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा एकोणीसशे पस्तीस. प्रश्न चौथा, रस्ते हे वाहतुकीचे कोणते साधन आहेत? पर्याय पहिला पारंपरिक, पर्याय दुसरा अपारंपरिक, पर्याय तिसरा कृत्रिम, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला पारंपरिक. प्रश्न पाचवा, भागीदारी संस्थेत भागीदाराची जबाबदारी कशी असते? पर्याय पहिला मर्यादित, पर्याय दुसरा शून्य, पर्याय तिसरा अमर्यादित, पर्याय चौथा प्रमाणशीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा अमर्यादित. प्रश्न सहा, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? पर्याय पहिला ॲडम स्मिथ, पर्याय दुसरा अल्फ्रेड मार्शल, पर्याय तिसरा रॉबिन्स, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला ॲडम स्मिथ. प्रश्न सात, खालील कोणता कर प्रत्यक्ष कर नाही? पर्याय पहिला आयकर, पर्याय दुसरा महामंडळ कर, पर्याय तिसरा सेवा कर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा सेवा कर, सर्व्हिस टॅक्स. प्रश्न आठ, अप्रत्यक्ष कराचा भार कोणावर पडतो? पर्याय पहिला उत्पादक, पर्याय दुसरा विक्रेता, पर्याय तिसरा शासन, पर्याय चौथा ग्राहक.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा, ग्राहक. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेची स्थापना कधी झाली? पर्याय पहिला एकोणीसशे ब्याऐंशी, पर्याय दुसरा एकोणीसशे पंच्याऐंशी, पर्याय तिसरा एकोणीसशे सत्तेचाळीस, पर्याय चौथा एकोणीसशे पस्तीस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला एकोणीसशे ब्याऐंशी. प्रश्न दहा, नाबार्ड बँकेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय पहिला दिल्ली, पर्याय दुसरा मुंबई, पर्याय तिसरा चेन्नई, पर्याय चौथा यापैकी नाही.